ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि घरातले जे रेग्युलर कामं असतात ते आपण आता करून घेतलेले आहेत. तर म्हटलं आता खाली वेळ आहे तोपर्यंत म्हटलं की आपण आता चुलीच्या भोवताली आपण शेणाने सारून घेऊया, कारण की बाहेर खूप माती असते आणि मातीमुळे आणि कचऱ्यामुळे सगळी धूळ स्वयंपाकावर उडू नये त्यासाठी आपण आता अशा पद्धतीने सारून घेतलेलं आहे. तर गावाला सुट्टीला आल्याच्या नंतर मी गॅसवर स्वयंपाक बिलकुलही बनत नाही, कारण की मला चुलीवरचा स्वयंपाक करायला खूप आवडतो आणि चुलीवरच्या भाकरी बी खूप छान लागतात. त्यामुळं मग मी अशा पद्धतीने पूर्ण बाहेर सारून घेत असते आणि जी कुंभारी चूल असते ती मांडत असते बाहेर. आता येथे साहेबांनी त्यांनी दाणे वाळू घातलेले होते आणि दोन तीन दिवस या दाण्याला ऊन दिलेलं आहे. तर आता हे दाणे भरायचं काम चालू आहे. तर मुली आता येथे बाहेर दाणे भरीत आहेत, तोपर्यंत म्हटलं त्यांना कढी करून घेऊया. त्यांना कढी भात खायचा होता, त्यामुळे येथे मी कढी भात बनवलेला आहे. तर आता आपण इथे उन्हाला मिरची आणि मुगी मटकी ह्या पूर्णपणे आपण आता वाळू घातलेल्या आहेत, कारण की वर्षभर हे आरामशीर टिकतात. जर मध्ये मध्ये जर आपण मुगी मटकीला याला ऊन जर दिले तर त्याला किडा लागत नाही. तर दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि पहा माऊलीने आता चटई टाकलेली आहे. तेवढ्यात माझ्या आई वडील आणि भाऊ हे नातवंडांना भेटण्यासाठी आलेले आहेत. आणि गावाला सुट्टीला आल्याच्या नंतर मी सासरीच अगोदर दहा ते पंधरा दिवस राहत असते आणि त्यानंतर माहेरी जात असते. परंतु ह्या वेळेस आजी आजोबांना माहीत झालं की आम्ही आलेलो आहोत आणि ते म्हटले की नाही आता आम्ही आमच्या नातवंडाला भेटण्यासाठी येतो. तर पहा तीन वाजलेले आहेत, आता भेटण्यासाठी आलेले आहेत. मामाश्री करायचं लग्न?
त्यांनी करावं लागेल असं करून.
कल्याणीची परमिशन घे मग, नाही तर कोणाचं लग्न होतं? या वैष्णवीचा मामा बिना लग्नाचा आहे. तुमच्या काय एखादी मुलगी असली तर सांगा.
म्हणजे वैशाली आता ठेवत नाही तुला.
तर आम्हाला लग्न करायचंय मामाचं, आहे का नाही ग वैष्णवी? करायचंय ह्या मामाचं लग्न?
आता झालं नाही उठणार.
आता त्यांनी पाडता येईल का? मामाश्रीला चहा बनवलेला नाही, त्याच्यामुळं नारळ पाणी प्यायचंय मामाश्रीला. अरे फांदी सकट हे करून यांना सगळेच पड पडू दे तेवढे.
मागे सरक तू.
बघा त्यांनी कसं केलं, निबार जागेवर पडले का ते हे होत येतं, डोक्यात पडेल बर का.
अरे नेनो वरच नुसतं हे वडव ना, तोडू नको, नुसता घोस तसा वडव ना.
अरे वरचाच ओढीव ना.
येळच गेलाय ना.
तुम्ही त्या दिवशी काय कापलं होतं? <laughs> आम्हाला आहे का नाही मग?
तुम्हाला
आम्हाला नाही? थोडं थोडं. किती किती तोडे? मलाही नाही निघत.
बरोबर.
ओमला एक राहू द्या.
काय
एक
आहेत ना आजी पण.
आहे ना. आपण जेवणामध्ये येथे सांडग्याची भाजी किंवा वड्याची भाजी बनवलेली आहे. पाहुण्यांसाठी आपल्या घरच्या गाईचं मसाले ताक बनवलेलं आहे आणि आदल्याच दिवशी आपण ही ताकामध्ये मिरची शिजून ठेवलेली होती. त्यानंतर आपण आता स्वयंपाक बनवायला घेतलेला आहे. तर आपण आता झटपट अशा चपात्या बनवून घेऊया. सायंकाळचे चार ते पाच वाजता ते जेवण करतील, कारण की ते मुक्कामाला काय राहणार नाही. तर त्यासाठी म्हटलं आपण आता झटपट स्वयंपाक बनवून घेऊया. तर माझ्या पूर्ण चपात्या बनवून झालेल्या आहेत. तर म्हटलं आपण आता लास्टची ही चपाती आहे तेवढी दाखवूया तुम्हाला. तर एवढा स्वयंपाक आपला झालेला आहे. तर आपल्याला काही चटण्या बनवायच्या आहेत, त्या चटण्या बनवून घेऊया. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला भाजी कोणतीही केली तरी चांगली लागत नाही. तर त्यासाठी मी येथे इमलीची चटणी बनवणार आहे. तर येथे मी कांदा कट करून घेतलेला आहे, तो कांदा टाकलेला आहे. तर आपण एकदम लाल मिरची आहे तीही आपण आता मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊया. एक चम्मच आपण आता जिरा घेऊया. त्यानंतर आपण दोन चम्मच येथे गूळ घेतलेला आहे. आणि आता आपण ही इमली एक ते दोन घंटे आपण पाण्यामध्ये भिजून दिलेली आहे. त्यानंतर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि ही मिरची एकदम बारीक करून घेऊया. म्हणजे ही चटणी आंबट, तिखट, गोड अशी तयार होईल. तर आपण आता मिक्सरला लावून फिरून घेऊया. आपण लसूण घालायचं विसरलेलो आहोत, त्यामुळं आपण लास्टला लसूण घालीत आहोत. तर आपण लसणाचे प्रमाण हे जास्त घालायचे आहे. तर इमलीची चटणी आपण आता बारीक करून घेतलेली आहे. आपला पॅन गरम झालेला आहे. तर आपल्याला चटणीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आपण दोन चम्मच आपण तेल घेतलेलं आहे. तर एक चम्मच आपण आता मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. तर आता मोहरी तडतडायला लागलेली आहे. त्यानंतर आपण एक चम्मच जिरा घालूया. तर जिराही चांगला फुललेला आहे. तर यामध्ये आपण आता जी बारीक केलेली चटणी आहे ती आपण आता घालूया. आपल्याला इमलीची चटणी एकदम परतून घ्यायची आहे. जोपर्यंत या कांद्यामधलं पाणी पूर्णपणे ऑब्झर्व होत नाही तोपर्यंत चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. म्हणजे आपली चटणी आठ दिवस किंवा पंधरा दिवस बी आरामशीर टिकू शकते. तर इमलीच्या चटणीमध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया.
जोपर्यंत चटणीला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायची. तर आपली इमलीची चटणी दहा मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. कैरीची चटणी बनवण्यासाठी येथे आपण शेतामधून कैरी आणलेली आहे. एकदम ताजी ताजी अशी ही कैरी आहे. तर आपण आता पूर्ण कैरी कट करून घेतलेली आहे. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण येथे खोबरं काही कट करून घेतलेलं आहे तेही घालूया आणि फ्रेश आपण येथे पुदिना घेतलेला आहे तोही घालायचा आहे. त्यानंतर आपण कोथिंबीरही घालूया. येथे आपण तिखट अर्धा चम्मच घेतलेला आहे. तिखटाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. एक चम्मच यामध्ये आपण आता मीठ घालूया. त्यानंतर आपण एक चम्मच जिरा घालूया आणि मिक्सरला लावून फिरून घेऊया. तर आपली कैरीची चटणी बारीक करून झालेली आहे. तर आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया. कैरीच्या चटणीमध्ये आपण आता तडका मारून घेऊया. येथे आपण एक चम्मच तेल घातलेलं आहे. तेलामध्ये एक चम्मच मोहरी आणि एक चम्मच आपण यामध्ये साखर घातलेली आहे, ती मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपण जी मोहरीची जो तडका मारलेला आहे तो यामध्ये ओतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीची आपली चटणी तयार झालेली आहे.
ते ज्ञाना कशाला दिसत मला कागद?
अगं ते हे दिले ना ते सर्टिफिकेट.
तर संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. आता ते जायला निघालेले आहेत. सर्वांचे जेवण झालेले आहेत.
तर झालं येणं तर.
दादा ती काय म्हणती, मला मधी भेटायला येता का?
नक्की नक्की बघा, व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे. नाही आलं तर बघा.
प्रॉमिस.
अरे जबान जबान जबान.
जबान जबान.
हा, जाऊ.
एकदा वारं सुटले हो, किती गच भर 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 खिडक्या मोठाल्या आता.
बरोबर हा. त्या दिवशी नाही का मग काल कसं झालं, परवा दिवशी वारं सुटलं तर.
हा, मग तुम्ही गेले तसंच झालं दोन दिवस.
असं ना, हा हा.
हा,
तुम्हाला नसेल झालं थेंब त्या दिवशीचे.
उग काहीतरी लागले.
दोन दिवस अक्का.
असं का?
आम्हाला दोन दिवस कसं आहे का आम्हाला उग
हा हा.
हम्म.
काहीतरी आपले आले यायला लागले आणि बंद झाले.
असं ना, हा हा. बंद झालं.
असा कसा सगळं बी आभाळ होतोय परवा.
आला तर मोठा तरी चांगला, नाहीतर नुकसानीचाच पाऊस आहे ना आता झाला तर.
हा हा. आमच्या वडगावला मग चांगला पाऊस झाला ना.
असं ना, हा हा.
हा.
ते लोणीला पाऊस झाला होता दिवशी त्या ह्याच्या खाली.
त्यांना पाणी.
झाला का?
हम्म.
लय आभाळ होता.
दोन तीन तास चांगला होता म्हणले तर.
फोन वाजत होते का?
वाजत.
आता काय तू थांबा ना. हा हा
कराय ह्यो एक झाला आता दुसरा.
हा. Tata bye bye.